नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. श्री दत्तप्रबोध कथासार अध्याय सहावा. श्री गुरुदेव दत्त. अत्री मुनींच्या आश्रमात ऋषीमंडळींची गर्दी झाली होती. अत्री अनुसयेने त्या तिघी देवस्त्रियांचा सत्कार केला. उमा, रमा आणि सावित्रीने अनुसुयेची स्तुती करून तिचे आभार मानले. त्यानंतर ती सर्व मंडळी विमानाने आपापल्या स्वस्थळी जाण्यास निघाली. तेव्हा अनुसुयेस गहिवर दाटून आला. ती नारदास म्हणाली, आम्ही जेव्हा दोघेच होतो त्यावेळेस आम्हास काहीच दुःख नव्हते. परंतु आता या बालकांचा पाळणा रिकामा पाहून मला अत्यंत दुःख होत आहे. या देवाने माझी बालके होऊन आज पावित्र्य सुख दिले आहे. आता माझी बाळे माझ्या जवळ नसताना झोपसुद्धा येणार नाही. तुम्ही सुखाने आता जावे. अनुसुयेचे हे करुणावचन ऐकून नारद अत्यंत सद्गदित झाला व देवांना म्हणाला, कृपा करून तुम्ही अनुसयेवर काही कृपा करावी. नारदाची प्रार्थना ऐकून शंकराने तिला आशीर्वाद दिला की मी तुझ्या पोटी दुर्वास या नावाने जन्म घेईन. ब्रह्मदेव म्हणाला, मी पण तुझा पुत्र होईन. त्या दोघांनी तिला आशीर्वाद दिल्यावर विष्णू भगवान म्हणाले, या दोघांहून वेगळेच गुण असलेला त्रिगुणात्मक गुणाने युक्त असा दत्तात्रय या नावाचा मी तुझा पुत्र होईन. योगमाया दाखवून तुझ्या मनाला समाधान देईन. आता तू स्वस्थ असावे. व त्याने अनुसुयेस वंदन केले व ते विमानात जाऊन बसले व आपापल्या स्थानाकडे जाते झाले. यानंतर अनुसया नियमितपणे आपल्या पतीची सेवा करू लागली. काही एक दिवस गेल्यावर अनुसुयेस दिवस गेले. 7 महिने भरत आल्यावर ती उदास दिसू लागली. तिचे कामकाजाकडे चित्त लागेना. तिला तपश्चर्या करावी असे सारखे वाटू लागले. प्रसूतीचे दिवस जसजसे भरत आले तसतसा अत्री मुनींना आनंद होत गेला. याप्रमाणे 9 महिने पूर्ण झाल्यावर अनुसुयेची प्रसूती झाली. तिच्या सख्यांनी येऊन तिचे डोळे झाकले व सहज सुलभतेने अनुसुया प्रसूत झाली. तिला तेजस्वी असा बालक झाला. तिच्या सख्यांनी त्याला घेऊन नाव माकू घातले. नंतर अनुसुयेस नाव घातले. मुलाच्या तोंडात मधाचे बोट लावले. पाचव्या दिवशी पाचवीची पूजा करून 12व्या दिवशी सर्व आप्तेष्टांना बोलावून थाटाने बारसे केले. सर्वांची जेवणे वगैरे आटोपल्यावर नवीन पाळणा बांधून त्यात बाळास निजविले. स्त्रिया नाना प्रकारची गीते गाऊ लागल्या. कोणी बाळाचे नाव काय ठेवावे म्हणून एकमेकीस प्रश्न करू लागल्या. इतक्यात अनुसुयेस शंकराचे वचन आठवले. ती म्हणाली, सख्यांनो माझे ऐका. हा प्रत्यक्ष शंकरच अवतरला आहे. याचे नाव दुर्वास ठेवा असे त्याने मला सांगितले आहे. तर या बाळाचे नाव दुर्वास असे मी ठेवते. हे अनुसुयेचे म्हणणे सर्वांनी मान्य केले व दुर्वास या नावाने त्या पाळणा गाऊ लागल्या. नंतर सर्वांनी हळदी कुंकू दिले व त्या आपापल्या घरी हा आनंद सोहळा करून गेल्या. अध्याय 6वा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.